15 मे आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस. 15 मे 1993मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने 15 मे हा आंतरराष्ट्रीय कुटुंब दिवस म्हणून जाहीर केला. कुटुंब दिवस हा विशेष दिवस कुटुंबाच्या महत्त्वावर लक्ष केंद्रित करण्यासाठी साजरा केला जातो. कुटुंब हे व्यक्तीचे आधारस्तंभ असतात, ज्यात प्रेम, सन्मान आणि सहकार्य यांचे महत्त्व असते. या दिवसाला विविध देशांमध्ये वेगवेगळ्या तारखांना साजरा केला जातो. भारतात यासाठी एक खास राष्ट्रीय कुटुंब दिवस नाही, परंतु अनेक ठिकाणी कुटुंबाच्या एकतेला आणि सामूहिक जीवनाला महत्त्व देणारे कार्यक्रम आयोजित केले जातात. कुटुंब दिवस साजरा करण्यामागे मुख्य उद्दिष्ट कुटुंबातील नाते आणि सहकार्याला प्रोत्साहन देणे आहे. या निमित्ताने कुटुंबातील सदस्य एकमेकांसोबत वेळ घालवतात, एकमेकांशी संवाद साधतात आणि एकमेकांच्या भावना आणि गरजा समजून घेतात. काय आहे कुटुंबाची संकल्पना? सामाजिक एकक. कुटुंब हे समाजाचे पहिले आणि लहान सामाजिक एकक आहे. नैसर्गिक संबंध. कुटुंबातील सदस्य हे रक्ताच्या नात्याने, विवाहामुळे किंवा दत्तक प्रक्रियेमुळे जोडलेले असतात. संस्कारांचे केंद्र. प्रत्येक व्यक्तीवर जे संस्कार होतात त्याची सुरुवात कुटुंबातूनच होते. समाज रचनेचा पाया. सशक्त कुटुंब समाज आणि राष्ट्र उभारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असते. प्रतिनिधी दिव्या जाधवसह प्रज्ञा देशमुख, thalakvarta, Badlapur.